गेल्या 2024ला विधानसभा आणि लोकसभा लागल्या आणि या लोकसभा आणि विधानसभेमध्ये भाजप प्रणित जेवढे पक्ष असतील त्या पक्षाला ओबीसीचा पाठिंबा जाहीर करणारा हा लक्ष्मण हाके याला बक्षीस म्हणून पुण्यामध्ये फ्लॅट आणि फॉर्च्युनर गाडी गिफ्ट म्हणून नागपूरचे देवेंद्र फडणवीस आणि यवत्याचे छगनराव भुजबळ यांनी दिली अशी महाराष्ट्रामध्ये जोरात चर्चा आहे. तर ही चर्चा कितपत खरी आहे आणि कितपत नाही या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण बघत आहोत. मित्रांनो, जरांगे पाटील हे अंतरवली येथे उपोषणाला बसले असता त्याच वेळेस लक्ष्मण हाके यांचा उदय झाला, जन्म झाला आणि हे अंतरवलीला जाणाऱ्या कॉर्नरला म्हणजेच वडीगोद्री या ठिकाणी उपोषणास बसले आणि तिथून पुढे लक्ष्मण हाके हा कोण आहे ते महाराष्ट्राला कळालं. कारण जे काही मराठा विरोधक नेते होते, मग त्यामध्ये छगन भुजबळ असतील, पडळकर असतील, ते घराणा असेल, या सर्वांनी लक्ष्मण हाके यांची भेट घेतली आणि रातोरात कमी दिवसामध्ये, कमी कालावधीमध्ये याला प्रसिद्धी मिळाली आणि तो प्रकाश झोकामध्ये आला. परंतु मराठा समाजाचं नेतृत्व जे मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलं आहे ते असे जरांगे पाटील यांनी 30% मराठा आरक्षण पदरात पाडून घेतलं आहे आणि बाकीचंही नक्कीच त्यांच्यामुळे मराठा समाजाला ओबीसी समाजामध्ये आरक्षण मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण याला माहिती पण नाही की मराठा समाज किती ओबीसी मध्ये गेला आहे आणि मराठा समाज ओबीसी मध्ये जाणार म्हणजे काय आजची गोष्ट नाही, कारण मराठा समाज हा 300 वर्षापासून ओबीसी मध्येच आहे. परंतु काही खोडकर नेत्यांमुळं हा मराठा समाज आजपर्यंत ओबीसी समाजामध्ये न गेला गेला नाही, कारण त्यालाही काही राजकीय गोष्टी होत्या किंवा कारण होते. कारण मराठा समाजाचे नेतृत्व करणारे हे मराठे नेतेच होते आणि कुठल्याही नेत्याला असं वाटत नाही की माझ्या समाजाचे लोक मोठे झाले पाहिजेत, म्हणून मराठा समाज हा वंचित ठेवला, कष्टकरी ठेवला, भोळा भाबडा ठेवला. कारण ज्या समाजाचं शिक्षण लवकर होतं किंवा शैक्षणिक दृष्ट्या तो प्रबळ बुद्धिमान होतो, तो समाजाचा विकास लवकर होतो आणि नेमकं हेच समाजाला नको होतं, म्हणून मराठा समाजाच्या नेत्यांनी मराठा समाजाला ओबीसी मध्ये आणण्याचं काम हे केलं नाही आणि म्हणून मराठा समाज आज कष्टकरी आहे. बऱ्याच ठिकाणी चांगल्या चांगल्या हुद्द्यावर असतील, परंतु सर्वच समाज हा श्रीमंत नाही. मराठा समाजाचे 5% समाज एवढा गडगंज आहे की तो महाराष्ट्रामध्ये उद्योगपती आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सगळ्यात जास्त जर कुठले झाले असतील तर मराठा समाजाचे झाले असतील आणि हे मराठा समाजाचं दुर्दैव आहे. परंतु हाके, लक्ष्मण हाके नावाचा जो काही माणूस आहे तो वेळोवेळी प्रत्येक वेळेस कुठलीही संधी सोडत नाही. जरांगे पाटलावर वेळोवेळी टीका करण्याचं काम करतो आणि हा गेल्या वर्षी पुणे येथे एका जे काय प्ले ग्राउंड असतं, खेळाडूंचं ग्राउंड असतं, मैदान असतं, या ठिकाणी उघड्यावर दारू पिताना पकडला गेला आणि त्या ठिकाणी मराठा समाजांच्या जे काही मराठा सेवक होते त्यांनी पुण्यामध्ये त्याची धिंड काढून पोलीस स्टेशनला नेले आणि तिथं त्याची वैद्यकीय चाचणी केली. परंतु सत्तेपुढे शहाणपण चालत नाही, त्याप्रमाणे लक्ष्मण हाकेची वैद्यकीय तपासणी केली नाही आणि त्यांना सोडून देण्यात आलं. दुसरी गोष्ट परभणी जिल्ह्यामध्ये घडली. परभणी जिल्ह्यामध्ये लक्ष्मण हाके याची गाडी फोडण्यात आली. त्याला मीडियाने आणि पोलिसांनी प्रश्न विचारला असता त्याचं असं म्हणणं होतं की रस्त्याने जाताना एका व्यक्तीने मला हात केला आणि मला असं वाटलं की तो माझा फॅन असेल म्हणून मी गाडी थांबवली आणि तो गाडी फोडली आणि निघून गेला. असं हाके साहेब कधी होत नसतं, कारण ज्या वेळेस ते लोक पण तुमचेच होते म्हणून तुम्हाला तिथं काही झालं नाही, फक्त एक साधी काच फुटली. आणि आपण मीडियाला सांगत होतात की हा माझ्यावर जीवघेणा हल्ला मराठा समाजाने केला, हे हाके साहेब चुकीचं आहे. आपल्यावर 3 दिवस झाले प्रत्येक ठिकाणी आपले ओबीसी बांधवच आपल्यावर टीका करत आहेत. महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष म्हणून आखाडे साहेब आहेत, यांनीही आपल्यावर टीका केली आहे, हे बी आपण विसरू नका. त्यानंतर महाराष्ट्रातील जे काही आमदार आहेत त्यांनी काही टीका केली आहे आणि प्रत्येक ठिकाणी आपण बंगला गाडी हे घेऊन ओबीसी समाजाला मूर्ख बनवण्याचं काम करता आणि ओबीसी मराठा वाद लावण्याचं आपण उचल घेतली आहे असं महाराष्ट्रातील जनता ओळखून चुकली आहे. तरी लक्ष्मण हाके साहेब आपण थोडं हुशार होऊन मराठा ओबीसी वाद नका लावू. आपल्याला जर काही आरक्षण मागायचंच असेल तर आपण धनगर समाजाविषयी आरक्षण मागावा, कारण धनगर समाज ही मागास आहे, गरीब आहे. मराठा ओबीसी वाद लावण्याचं काम आपण नक्कीच करत आहात, हे कुठंतरी आपण थांबवलं पाहिजे. आणि आपण जी उचल नागपूरची उचल घेतली आहे ती आपण उचल थोडी वापस करावी, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये आपल्यावर खूप वाईट दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत. कारण ओबीसी समाज आता हुशार झाला आहे. ओबीसी समाजाला कळून चुकला आहे की आपण फॉर्च्युनर गाडी घेतली, आपण पुण्यामध्ये खूप मोठा बंगला घेतला, हे कुठून आलं? आणि बंगले द्यायचे असते तर तुमच्या खालच्या का वाघमारेंना द्या, कांबळेंना द्या. आणि ती पुण्याची जी एक महिला आहे, ती प्रत्येक वेळेस जरांगे पाटलावर गरळ ओकते, तिला पण बक्षीस म्हणून द्या, कारण तीही जरांगे पाटलावर प्रत्येक वेळेस शिवीगाळी करून गलिच्छ भाषेमध्ये बोलतात. कारण हे तुमचे सहकारी आहेत, तुम्ही सहकार्याला बी विचारात न घेता फॉर्च्युनर गाडी आणि बंगला घेतला आहे आणि मुंबईमध्ये पण एक फ्लॅट दिला आहे असं महाराष्ट्रामध्ये चर्चा आहे आणि खात्रीशीर माहिती आहे. ही माहिती चुकीची नसणार, ही पूर्ण महाराष्ट्राला खात्री आहे. कारण हाके साहेब, आपण उपोषणही करता तर वडापाव खाऊन करता किंवा चुरून नारळ पाणी पिऊन करता, परंतु जरांगे पाटलावर आपण प्रत्येक वेळेस टीका करत आहात. कारण जरांगे पाटील हे इमानदार नेतृत्व आहे, हे कोणापुढेही झुकलं नाही. आणि जरांगे पाटलाला जर पैसा राष्ट्रातील नंबर 1चे श्रीमंत म्हणून जरांगे पाटलाला एवढी देणगी आली असती, कुणाची भीक घ्यायची गरज नाही. कारण मराठा समाज हा खूप मोठा समाज आहे आणि प्रत्येक मराठा समाजाच्या हृदयामध्ये आज जरांगे पाटील बसलेले आहेत. जरांगे पाटलाला 10-10 रुपये जरी प्रत्येक मराठा समाजाच्या व्यक्तीने दिले तरी जवळपास 1000 कोटीच्या पुढं त्यांच्याकडे निधी जमा होऊ शकतो. तर या सरकारकडून आणि देणाऱ्याचे हात एवढे मोठे नाहीत की जरांगे पाटलाला एवढे मोठे देणगी देऊ शकतात. तुझ्यासारख्या भिकारचोट माणसाला एक गाडी आणि एक बंगला दिला की लगेच सांगतो की मला ओबीसी समाजाने बंगला आणि गाडी दिली. अरे मित्रांनो, ओबीसी समाजाला जर द्यायचंच असतं तर वाघमारेला दिली असती, कांबळेला दिली असती, तुला एकट्यालाच का दिली? हे कुठंतरी गोड बंगाल आहे. म्हणून हाके साहेब, आपण ज्या समाजाचं नेतृत्व करतात त्या समाजाला तरी विश्वासात घेतला आहे का? हाच प्रश्न महाराष्ट्रापुढे पडलेला आहे, ओबीसी समाजापुढे पडलेला आहे. आणि आपण आपल्या ज्या समाजामध्ये जन्म घेतला आहे, आपण ज्या समाजाचं काहीतरी देणं लागतो, म्हणजेच धनगर समाजाचं आपण काहीतरी देणं लागत असाल, कारण लहानाचे मोठे आपण धनगर समाजामध्येच झालेलो आहात आणि धनगर समाजाला एसटीत आरक्षण मिळवण्यासाठी आपण काही ना काही केलं पाहिजे अशी धनगर समाजाची पण मागणी आहे. कारण हाके साहेब, आपण मायक्रो ओबीसी, ओबीसी याचं नेतृत्व करण्याचं काम तुम्ही तोंडाने सांगतात की मी मायक्रो ओबीसी आणि ओबीसीचं काम करत आहे आणि मराठा समाजाला जर आरक्षण मिळालं तर ओबीसीचं नुकसान होणार आहे. काही नुकसान होत नाही, कारण मराठा समाज हा पूर्वी 300 वर्षापासून ओबीसीत आहे. तरी हाकेविषयी आपल्याला काय वाटतं आमच्या कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि काही हाकेविषयी माहिती असेल तर आम्हाला ती कळवा. आमच्या चॅनलला आपण नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.